नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कशात मजेत ना, असायलाच पाहिजे. मित्रांनो बरेच दिवस झाला आपले सुरक्षा रक्षक विचारते की साहेब ते लाईव्हवरती कधी येणार, येईल अचानक मध्येच असं कधी तर <laughs> आपल्याला वेळ मिळेल त्यावेळेस. सध्या वेळेच्या अभावी सगळ्या काही गोष्टी चालतात मित्रांनो. विषयसुद्धा घेऊन राहतात तो विषयसुद्धा आपले मागे एक वेळ आपला व्हिडिओ आपण बनवला होता. तो व्हिडिओ असा होता की सुरक्षा रक्षकांना जर समजा देव पावला आणि प्रसन्न झाले तर आपण तीन वरदान काय मागाल, पहिलं वरदान काय असेल, दुसरं काय असेल, तिसरं काय असेल, असं कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला सांगितलं होतं आपल्या सुरक्षा रक्षकांना. आणि त्याच्यानंतर एक उदाहरण दिलं होतं, ते उदाहरण आणि त्याच्यानंतर वैयक्तिक माझं एक उदाहरण मी आपल्यासमोर ठेवलं होतं आणि त्याचं स्पष्टीकरण आपण सम पुढील व्हिडिओमध्ये ठेवायचं होता, परंतु तो व्हिडिओ आपल्याला बनवताच नाही आला. आठ दिवस असेच निघून गेले. आता आपल्याला वेळ मिळाल्या आणि त्याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी अजून एक आपल्याला या व्हिडिओच्या शेवटी जो आपला पुढील व्हिडिओ येणार आहे तो सुद्धा फार इंटरेस्टिंग आहे. काय व्हिडिओ आहे, आपल्या सुरक्षा रक्षकांनीच आपल्याकडे एक मागणी केली होती. सुरक्षा रक्षक बहुतांश मागणी करतात आणि त्या तो विषय फार कमी सुरक्षा रक्षकांनी थोड्याफार प्रमाणामध्ये घेतलेला विषय आहे. वैयक्तिक मला सुरक्षा रक्षकांनी पाठवलेली ती विषय माहिती आहे, ते काय आहे, कशी आहे, त्याच्याविषयी काय माहिती आपण घेतली आहे का, त्याच्याविषयी काय आणि आपली प्रतिक्रिया, तो व्हिडिओ आपल्याला कशा पद्धतीने काय आहे त्याच्यासुद्धा प्रतिक्रिया याच व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या आपल्याकडून घेणार आहोत. थोडेसे आपले विचार त्याविषयी तो या व्हिडिओच्या शेवटी आपण सांगूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलला सुरुवात करूया, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ जर नवीन पाहत असाल, चॅनल जर नवीन पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे त्याला प्रेस करा, जेणेकरून आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातूनच आपल्याला व्हिडिओ त्या यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये मिळतील. आणि हो, हाईप करायला सुद्धा विसरू नका, हाईप पण करत चला. चला तर जाऊया आपल्या ह्या विषय. विषय मित्रांनो फार आपल्या सुरक्षा रक्षकांना सुंदर असा विषय होता की थोडासा वेगळा, आणि म्हणत असेल की का बरं हा विषय निवडला असेल, काय जरुरी आहे त्या विषयाशी निगडीत या सगळ्या काही गोष्टी, विषयाशी निगडीतच तो आपला सुरक्षा रक्षकांच्या निगडीतच हा विषय होता. आणि विषय असा होता की मित्रांनो जर आपल्याला देव पावले, प्रसन्न झाले तर आपण काय वरदान मागाल. बऱ्याच सुरक्षा रक्षकांनी प्रतिक्रिया याच्यामध्ये दिलेल्या आहेत की विचार करून दिलेले आहेत, फार कमी सुरक्षा रक्षकांनी दिलेत, परंतु सुरक्षा रक्षकांचे तीन वर्गा तीन वरदान मित्रांनो हा सुरक्षा रक्षकांचा म्हणजे जनतेचा आवाज आहे. देवाला काय मागतायत आपले सुरक्षा रक्षक, काय मागतायत हे सुद्धा आपण पाहूया. आणि हे ऐकल्यानंतर तुम्हीसुद्धा थोडासा विचार कराल, थांबाल थोडंसं आणि विचार कराल. एवढे छान आपल्या सुरक्षा रक्षकांनी या सगळ्या काही गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवलेत. तर आपण मित्रांनो सुरक्षा रक्षकांचे प्रत्येकांचे मी नावं घेतो जे कमेंट्समध्ये आलेले आहेत. हे प्रवीण सावंत आहेत. सर्वांना निरोगी शरीर आणि शांत मन, आजारपणा, दुःख, नैराश्य यापेक्षा मोठं काहीच नाही असं त्यांनी म्हटलं आहे. सर्वांसाठी पुरेसे अन्न, पाणी, धनसंपत्ती, कुणालाही भुकेल, तहानलेला किंवा गरीब वंचित राहू नये. तिसरं आहे प्रेम, ऐक्य आणि बु सद्बुद्धी, माणसातला मान माणूसपण, भांडण, द्वेष, हिंसा नको, सर्वांनी एकमेकांशी आपुलकीने राहावे. ओके. आता पुढील आपले सुरक्षा रक्षक आहेत ईश्वर शिंदे म्हणून आहेत. त्यांनी सांगितले की रामकृष्ण हरी साहेब नमस्कार. महाराष्ट्र सुरक्षा रक्षक मंडळाची चांगली प्रगती होऊ, सुरक्षा रक्षकांना मोठी पगारवाढ झाली पाहिजे, कमीत कमी जीवन जगता येईल असा पगारवाढ झाली पाहिजे. तीन असलेले की सुरक्षा रक्षक मंडळाची जुनी आस्थापना न जाता नवीन आस्थापना मिळावीत, कोणी बेकार होऊ नये. ओके. देव प्रसन्न झाले तर काय मागायची गरज, असं आपले एक अरुण म्हणून सुरक्षा रक्षक आहेत त्यांनी म्हणलेलं आहे. सचिन म्हणून आहेत, त्यांनी सांगितले की निरोगी शरीर राहू द्या, सर्व काही आहे आणि पगारवाढ होऊ द्या असं म्हटलं आहे. निलेश म्हणून आहेत, त्यांनी असं मागितलं की खाकी वर्दी कायमस्वरूपी राहावी, सुरक्षा रक्षकांना नोकरी कधीही जाऊ नये, पी एफ हा जो जमा होतोय तो मंडळाकडे तो पी एफ ऑफिसला ने काढण्यात यावा असं त्यांनी म्हटलेलं आहे. दुसरं अमोल म्हणून आहेत, त्यांनी असं म्हटलं की सुरक्षा रक्षक मंडळाचा शासनात समावेश करावा, शासन निर्णय सर्व सुध सुविधा मिळाव्यात. नंतर शंकर आहेत बोबाटे म्हणून आहे ते, पगारवाढ झाली पाहिजे, सुरक्षा रक्षक मंडळ एकत्रीकरण व्हावे, पेन्शन योजना सुरू झाली पाहिजे, अशा तीन मागण्या त्यांनी ठेवल्यात. दुसरे आहेत केलेलं आहे. नंतर रोहित पाटील आहेत, आमदार खासदार यांना वीस वीस हजार बोनस पगार असतो, आपल्याला स सुरक्षा रक्षण गोरगरिबांना का नाही असं सुद्धा त्यांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आता तिसरे आहेत अजय म्हणून आहेत. पहिली मागणी आहे पेन्शन योजना, दुसरी मागणी परिवारासाठी सुरक्षा, तिसरी मागणी आहे सुरक्षा रक्षक डिसिप्लिनमध्ये राहावेत. ओके. आणि दत्तात्रय पाटील साहेब सांगतात की माझी नोकरी वाचली पाहिजे, माझे कुटुंब चाललेल असे समाधानकारक पगारवाढ हवी आहे. आस्थापना जेवढ्या पूर्वी होत्या त्यापेक्षा मंडळाने मिळाव्यात मंडळात मिळाव्यात त्यासाठी भरती प्रक्रिया चालू करावी. दुसरं अनिल सावंत म्हणून आहेत, प्रथम आरोग्य धनसंपदा लाभो, देशावर आलेले संकट दूर झाले पाहिजे आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण झाल्या पाहिजेत.
तुषार आहेत, पगारवाढ कधी होणार साहेब? बर. तिसरे आहेत यश म्हणून आहेत, यश थोरात. हे ईश्वरांना स सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सुख आनंद ऐश्वर ठेव, सर्वांचे भले कर, कल्याण कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे, विठ्ठल विठ्ठल, असं त्यांनी याच्यामध्ये म्हटलं आहे. दुसरं लखन म्हणून आहेत, त्यांनी रजपूत आहेत, संघटना एकत्र झाल्या पाहिजेत, आंदोलन यशस्वी झाले पाहिजे, मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत, असं आहे. रमेश आहे, त्यांनीसुद्धा रमेश शिंदे त्यांनीसुद्धा मांडले की हेल्थ म्हणजे पहिलं आपलं हेल्थ आहे, सेकंडरी आपलं जे रिच रिटायरमेंट जे आहेत आपल्या त्यासुद्धा आहेत, सगळ्या काय चांगल्या आहेत, तर सर्वांना चांगलं आरोग्य, सर्व काय चांगलं होत, जे जुने सुरक्षा रक्षक त्यांचा विचार होत, अशा बऱ्याचशाच गोष्टी याच्यामध्ये मांडलेल्या आहेत. अशा आपल्या सुरक्षा रक्षकांनी छान अशा अजून बरेचसेच आपले सुरक्षा रक्षक आहेत मित्रांनो, आणि त्यांनीसुद्धा याच्यामध्ये काय काय पर्सनलसुद्धा पाठवलं होतं, ते राहून गेलं तर ह्याच्यामध्ये नाही आहे. असंख्य अशा सुरक्षा रक्षकांनी हे मागणी केलेली आहे. मग ह्याच्यातून आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांची बुद्धिमत्ता आहे ती समजून येतं मित्रांनो. मी एक उदाहरण जे दिलं होतं ते उदाहरण त्याचा अर्थ काय होता मित्रांनो, की मागणं काय मागायला पाहिजे आपल्याला हे समजलं पाहिजे. देव जरी समोर आला आपल्याला तर आणि तीन मागितल्या तिथं वरदान, जर एकच असतं तर मग आपण काय मागितलं असतं, एकच असतं तर आपण काय मागितलं असतं. इथं तर तीन आपण म्हटलंय, मग एकच देव म्हटला की एकच वरदान आहे, मग काय मागायचं आहे तुला. मग आपण कुणाचा विचार करायचा, आपला विचार करायचा, कुटुंबाचा विचार करायचा की सुरक्षा रक्षक सर्वांचा विचार करायचा. त्या मागण्यामध्ये तीसुद्धा एका तो जो व्यक्ती होता त्याने जे मागितलं आणि त्याचा त्यालाच पश्चाताप झाला. जो लोहार जो लोहार लोखंड वगैरे सर्व काही करायचं काम तो, आणि त्याच्यामध्ये त्यानं ते सगळ्या काही गोष्टी केल्या, यमराजला सुद्धा त्या खुर्चीत बसून ठेवलं आणि सगळं काही त्याला मग पश्चाताप झाल्यानंतर मग त्यानं ते आदेश दिल्यानंतर खुर्चीत, म्हणजे मिथ्यार्थ काय आहे त्याचा मित्रांनो, की काय मागितलं पाहिजे आपण, वैचारिक पात्रता आपली कशी असली पाहिजे, वैचारिक पात्रता जी आहे ती आपली बदलली पाहिजे. आणि तोच प्रयत्न Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सुरक्षा रक्षकांचा करतोय. आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचं काय रचना आहे, सुरक्षा रक्षक मंडळ कशा पद्धतीने बनलेलं आहे, त्याचं का कार्यपद्धती कशी आहे, इन्स्पेक्टर कसे काम करतात, एच आर डिपार्टमेंट कसं काम करतं, जे आपलं ॲडमिनिस्ट्रेशन आहे ते कशा पद्धतीनं काम करतं, अकाउंट डिपार्टमेंट कशा पद्धतीनं काम करतं, कोणत्या गोष्टी कशा होतात, शासन निर्णय कशा पद्धतीने होतं, शासन कोणत्या कोणत्या गोष्टी हस्तक्षेप करू शकतं, सर्व काय बाबी आपल्याला माहिती असल्या पाहिजेत. आणि आम्ही काय मागतोय, आम्ही मागतोय वैयक्तिक सगळ्या काही गोष्टी. फार कमी मोजके सुरक्षा रक्षक आहेत की त्यांनी सुरक्षा रक्षकांचं भलं व्हावं, सुरक्षा रक्षकांचं चांगलं व्हावं, सुरक्षा रक्षकांना सर्व काही मिळावं आणि सुरक्षा रक्षकांचा विचार केला. ज्या क्षेत्रात आपण आहोत त्या क्षेत्राचा आपण विचार करतोय, सर्वांगीण आपण विचार करणार. जे संत महात्मे आहेत तर ते काय मागतील? सर्वांना सद्बुद्धी दे, सर्वांना आनंदित ठेवा, सर्वांना तुझं नाम घेता देवा, असं सर्वांच्यासाठी ते मागणं आहे, ते संत महात्मे करतात. म्हणूनच म्हणतात ना, संतांच्या संगती मनोमार्गगती अकरावा श्रीपंथी येणेपंथी, रामकृष्ण वाचा भावा जीवाचा आत्मजो शिवाचा रामजप. म्हणून मित्रांनो, ज्याचा संग ज्या पद्धतीनं असेल त्या पद्धतीनं ती व्यक्ती राहत असते, चालत असते. आपण आपल्या ज्या क्षेत्रात आहोत, आपल्या जे एखादं ज वटवृक्ष झाड असेल त्या झाडाच्या छत्रछायेखाली जर तुम्ही आलात तर आणि तरच ते सावली तुम्हाला भेटेल. त्या ऊन उष्ण त्या लाठातून तुम्हाला सावली मिळेल त्या वटवृक्षामध्ये येण्याकरता. आणि ते वटवृक्ष कुठं आहे मित्रांनो? सुरक्षा रक्षकांचा समूह. आणि समूह म्हणजे काय तर संघटना. ज्या संघटनेमध्ये आपण जातो ती संघटनाच आपल्याला मित्रांनो वाचवते. संघटना म्हणजे समूह हे आम्ही विसरूनच जातो. आमचाच आम्ही बनवलेला एक समूह आहे, ती संघटना आहे. संघटना म्हणजे कोणाची वैयक्तिक नाही, पक्ष म्हणजे कुणाचं वैयक्तिक नाही, हे कितीतरी वेळा सांगतात, आता तुम्ही ऐकत असाल. म्हणूनच म्हणतो मित्रांनो, हे कुणा एकाची मालमत्ता नाही, संघटना सर्वांच्यासाठी असते. सर्व आपल्या सुरक्षा रक्षकांचा विचार करतात. आता ज्या क्षेत्रामध्ये आपण आहोत त्या क्षेत्राचा आपल्या सुरक्षा रक्षकांनी चांगले विचार मांडलेत. देवाकडे मागणी करताना सुद्धा ते हे करतायत. आपलं कुटुंब, आपण ह्या सगळ्या काय बाजूला ठेवून आमच्या सुरक्षा रक्षक, आमचा सुरक्षा रक्षक असं म्हटलं जातं. आणि ते सुरक्षा रक्षक आत्तापर्यंत आहेत, येत आहेत संघटनेबरोबर. आणि म्हणून इतर सर्व जे आपण पाहताय ना ते आपण आहोत. आपल्या नोकऱ्या वाचल्यात. आत्ता सगळ्यात जरुरी आहे आपली नोकरी वाचवणे. शासन धडाधड जी आर काढतंय, धडाधड सगळ्या काही गोष्टी चालू आहेत, विरोधात चालू आहेत. आपल्या अधिकारी वर्ग ऐकायला मागत नाहीत. आपली नोकरी वाचवणं सध्या आता टिकवणं हे फार महत्त्वाचे आहे. एक एक युनिट आपल्याला आस्थापना ज्या आहेत त्या कोर्टात जात आहेत. इतकी परिस्थिती भयानक आहे आपली. आणि मग आपला सुरक्षा रक्षक कितपत जागृत आहे? तो सुरक्षा रक्षक माझं तुझं असं जर करत बसला एखाद्या युनिटमध्ये, साहेब मला ड्युटीचं तेवढं बघा, का रे बाबा? युनिट वाचवण्याची जिम्मेदारी प्रत्येकाची आहे. प्रत्येकाने व्यवस्थितरित्या काम केलं, चांगलं जर काम केलं तर कशाला युनिट जाईल? जाणार नाही. आणि म्हणूनच सुरक्षा रक्षक आपले जे चांगले सुरक्षा रक्षक आहेत, जे या सगळ्या काय मार्गातून जात आहेत तर त्यांना माहिती आहे. जुने सुरक्षा रक्षक काही अहो नवीन सुरक्षा रक्षक आलेलं सुद्धा फार सुंदर असे त्यांचे विचार आहेत मित्रांनो. ते नेहमी मला पर्सनली मेसेज करत असतात, कॉल करत असतात.
प्रत्येक गोष्ट त्यांच्याबरोबर मी बोलत असतो, सगळ्या काही गोष्टी ते विचारत असतात. अरे एकमेकाचे विचार देवाणघेवाण त्याच्यातूनच ह्या सगळ्या काही गोष्टी निर्माण होतात. माहिती घेतात, प्रत्येक गोष्ट एक एक गोष्टीसाठी माहिती विचारतात. हेच तर विचाराचं देवाणघेवाण आहे मित्रांनो. आणि हे आपले सुरक्षा रक्षक जे चांगल्या पद्धतीनं राहत आहेत त्यामुळेच आपण सर्वांनी, आणि माझा असा विचार आहे की आपण सर्वांनी असा विचार केला पाहिजे. आता मूळ मुद्दा येऊया. मी एक विषय सांगितला होता मित्रांनो त्याच व्हिडिओमध्ये, तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर परत तो व्हिडिओ जाऊन पहा. त्याच्यामध्ये मी ज्या ठिकाणी गेलो होतो, दर्ग्यामध्ये गेलो होतो आणि तिथे ते कॉईन लावून असं विचारायचं होतं की काय मागितलं बाबा. त्यावेळेचं माझं वय हे कॉलेजमध्ये होतो, मी कॉलेजमधला एखादा नव तरुण होतो आणि त्यावेळेस मी त्या ठिकाणी गेलो होतो. मग विचार करा मित्रांनो की मी त्या ठिकाणी काय मागितलं असेल आणि ते पूर्ण न अपूर्ण राहिलं असेल तर काय राहिलं असेल. बऱ्याचशाच लोकांनी मेसेजेस केले, बऱ्याचशाच लोकांनी पर्सनली मला विचारले काय काय मागितलं होतंस, काय मागितलं होतंस. मित्रांनो त्यावेळी काय आणि आज काय, मी ज्यावेळेस देवाकडे प्रार्थना करतो आणि कुठे जर गेलो त्यावेळेस माझ्या मनामध्ये जी काय माझ्या बुद्धीमध्ये मला माहीत नाही काय विचार आले आणि काय नाही. ज्यावेळेस ते कॉईन लावायचं होतं त्यावेळेस मी देवाकडे मागणं केलं. म्हणजे त्या ठिकाणी आपण आता काय म्हणाल, दर्ग्यामध्ये गेलो तर आपण आपल्या पद्धतीनं आपल्याला जे शिकवलं त्या पद्धतीनं ते ते कॉईन लावलं आणि मागणं केलं की बाबा रे देवा, जगभरामधल्या किंवा या पृथ्वीतलावरच्या जे काही प्राणी मात्र आपले जे आहेत ती एका वेळ अशी येईल की ते आनंदात राहू शकतात का? राहू शकतात? एक वेळ एक सेकंद असं काय आहे का ते आनंदात राहू शकतात? नाही ना मित्रांनो. देवसुद्धा जे काय बनवलेले त्यांनी जे हे सिस्टम आहे त्याच्यामध्ये एकीकडे दुःख, एकीकडे सुख, कुठे काय, कुठे आनंद, कुठे दुःख, ह्या सगळ्या काय गोष्टी आहेत. ती वेळ देवालासुद्धा ते विचार करावं लागलं, त्यामुळे ते कॉईनसुद्धा पडला नाही मित्रांनो. आणि बऱ्याचशाच वेळी मी ह्या गोष्टी समोर ठेवत असतो. ज्या ज्या ठिकाणी आपण जातो त्या ठिकाणी सर्वांच्यासाठी आपण तेच मागतो. म्हणजे वैयक्तिकरित्या जर मी कुठे गेलो, वैयक्तिकरित्या कुठेही मागायचं असेल तर माझं तेच म्हणणं असतं की प्रत्येकाला मित्रांनो सद्बुद्धी, प्रत्येकाला तुझं स्मरण झालं पाहिजे, तू कोण आहेस याची जाणीव झाली पाहिजे, त्याच्यानुसारच सर्व काय चाललं पाहिजे, सर्वांचं कल्याण, सर्वांना सद्बुद्धी, सर्वांना तनमन धनाने सुखी समाधानाने ठेवा, हेच मागणं असतं. वैयक्तिकरित्या कोणतीही गोष्ट आम्ही कधीही मागत नाही. आपल्या ज्यावेळेस जातो त्यावेळेस हात जोडतो त्यावेळेस तेच डोक्यामध्ये येतं. बऱ्याचशाच वेळी विचार करतो आपण, काही काही लोक विचार करतात आणि त्या ठिकाणी आपण गेल्यानंतर आपण जो काही विचार केला असेल सगळं विसरून जातो आणि आपल्याला जे आपले संस्कार झालेले आहेत तर त्यानुसारच किंवा आपल्याला त्या ठिकाणी माहीत नाही काय आपण मागतो आणि ते पटकन सगळ्या काही गोष्टी निघून जातात. अशाच आहेत.
आणि म्हणूनच मित्रांनो आपण सर्वांनी <clears throat> तो विचार करायला पाहिजे की काय आपले सुरक्षा रक्षक, आपण ह्या दायऱ्यामध्ये आहोत आता सुरक्षा रक्षकांच्या, तर सुरक्षा रक्षकांचं कल्याण, सुरक्षा रक्षकांचं सगळ्या काही गोष्टी आणि म्हणूनच ते सुरक्षा रक्षक खंबीरपणे ज्या ठिकाणी संघटना बोलवतात, ज्या ठिकाणी आंदोलन उपोषण असतात त्या ठिकाणी आपले हे सुरक्षा रक्षक एकजुटीनं उभे राहतात, पाठीशी राहतात आणि पुढे पुढे होऊन आपल्या सगळ्या काही गोष्टी येतात. मित्रांनो बरेचसेच आमचे सुरक्षा रक्षक आहेत की ते पुढे पुढे येण्यास उत्सुकता आहे त्यांना, येतात पुढे. नाव माझं घ्या अगर न घ्या, नावासाठी कुठं कोणी धडपडत नाही, पण येतात मित्रांनो आणि आवर्जून सांगतात की साहेब मी ही मदत केली तर माझं नाव कृपया करून घेऊ नका. असेही आपले सुरक्षा रक्षक आहेत की नाव नको सांगायला म्हणतात आणि मदतसुद्धा करतात. एवढे छान सुरक्षा रक्षक आहेत मित्रांनो. एवढं मला माझंसुद्धा सौभाग्य म्हणावं लागेल की मला असे मित्र परिवार किंवा असे माझे चा जे काही पाहणारे चॅनल्समधून आपले सुरक्षा रक्षक आहेत आणि इतर सगळे मित्र आपले आहेत की चांगले चांगले लोकं मला भेटले, चांगले चांगले लोकं आपल्या आजूबाजूला भेटल्यानंतर या सगळ्या काही गोष्टीचा मित्रांनो आनंद असतात. आपण त्या डिप्रेशनमध्ये किंवा काय असतो असे सुरक्षा रक्षक आपल्याला साथ देतात. कोण देतात आपल्या आजूबाजूला? माझ्या ठिकाणी काम करत असणारा व्यक्ती इतका डिप्रेशनमध्ये होता की त्याचं इतकं तो हे झालं होतं का विचारू नका मित्रांनो. तो काम करत असताना सुद्धा त्याचं भान नव्हतं की तो काय करतोय कामावरती सुद्धा. आणि आमच्या ठिकाणी असं आहे की तिथं नजर गुल तर हां असं आहे, त्यामुळं इतकी नजर शार्पनेस ठेवावं लागते आमच्या तिथं कामावरती. एक गोष्ट जर चुकून झाली तर त्याचं एवढं पुढच्या सगळ्यात काही गोष्टी बिघडत जातात की काय विचारू नका. तसं आहे ते. जसं ज्या कपड्याच्या मिलमध्ये काम करणारा जो जाबर किंवा ते कपड्याचं असं पकडणारे जे असतात का नाही, त्याचं एक हात इकडे इकडे जर गेला तर ते कपड्याचं सगळं ते थिकनेस बिघडून जाईल सगळ्या काही गोष्टी. तशा इथंसुद्धा काम करताना आहेत. आणि त्या सुरक्षा रक्षकाला मग त्याच्याशी थोडीशी चर्चा केल्यानंतर मन हलका झाल्यानंतर त्या डिप्रेशनमधून बाहेर आला. आपल्या आजूबाजूला आपणच सुरक्षा रक्षक आहेत. चला वेळ नको दौडायला आपल्याला. तुम्ही म्हणाल की साहेब या सगळ्या काही गोष्टी आमच्या परीनं सगळ्या काही गोष्टी चालत असतात प्रत्येकाच्या जीवनामध्ये, प्रत्येकाचे जे काय आपल्याला येतं सगळ्या काही गोष्टी म्हणजे सुख दुःख सगळं आपण एकमेकाशी वाटून घेतोय आणि पुढे पुढे चालत राहतोय. असंच पुढे पुढे चालत राहावं अशी अपेक्षा आहे. आणि एक गोष्ट आता मला तुम्हाला सांगायची आहे की ती म्हणजे अशी मित्रांनो की आपले सुरक्षा रक्षक म्हणतात की साहेब काल जो सुरक्षा रक्षक भरती झाला आहे त्याचा पगार सेमच आहे आणि आम्ही वीस वर्ष झालं काम करतोय, पंचवीस वर्ष झालं काम करतोय साहेब, आमचा पण पगार तेवढाच आहे. त्या पगाराची कॅटेगरी काय कमी जास्त होते की नाही, असं काय होईल का साहेब, आणि असं काय कधी झालं होतं का, अशी काही मागणी होती का? तर हो, अशा सगळ्या काही गोष्टी घडलेल्या आहेत, मागणी झालेली आहे, त्याच्यावर बैठकी झालेली आहे. मग ते काय बैठकीमध्ये झालं, किंवा त्याच्यातून पुढे आपल्या सुरक्षा रक्षकच काय म्हणाले, या सगळ्या काय बाबी पुढील व्हिडिओमध्ये मित्रांनो घेणार आहोत. तत्पूर्वी हा विषय तुम्हाला कसा वाटतोय, हा जो विषय म्हणजे हा शेवटीच आत्ता मी विचारलेला प्रश्न की सुरक्षा रक्षकांच्या कॅटेगरी जे काय आहे ते त्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे, तुमचं मतसुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये लिहा मित्रांनो. पुढील व्हिडिओ आपला त्याच विषयी असणार आहे आणि म्हणूनच कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. काही कमेंट्स बॉक्समध्ये लिहित नाही, ते पर्सनली पाठवतात, खूप मोठं असतं असं पर्सनली त्यांचं, पर्सनली व्हॉट्सअपला पाठवतात, चालत काय हरकत नाही, तुम्ही पर्सनली व्हॉट्सअपला पाठवू शकता. सर्व काही तुमचे विचार जे आहेत ते मी वाचत असतो, मला जेवढा वेळ मिळेल तेवढा वेळात मित्रांनो मी ते वाचून घेतो. काही गोष्टी राहूनसुद्धा गेल्या असतील, जर काही गोष्टी राहून गेल्या असतील तर क्षमस्व करा. आपलाच एक नादान सुरक्षा रक्षक, आपल्यातलाच एक मी तो आपल्या सर्वांच्या पैकीच एक मी सुरक्षा रक्षक म्हणूनच काम करतो मित्रांनो. त्यामुळे तुमच्या माझ्यामध्ये काहीच फरक नाही, तुम्ही आहात आणि मी आहे, या सगळ्या काही गोष्टी आपल्यामुळे साध्य होतात. आणि म्हणूनच मित्रांनो आता आपली रजा घेऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.